नमस्कार. आज सणसवाडी येथील सरपंच पदाची निवडणूक. आधीच्या सरपंच दरेकरताईंनी राजीनामा दिल्यामुळं सौ शशिकलाताई रमेश सातपुते यांची आज बिनविरोध निवड होत आहे. या बिनविरोध निवडीबद्दल त्यांचं ग्रामस्थांतर्फे स्वागत करण्यात आलं आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. पंचायत कार्यालय सणसवाडी. आज सरपंच पदाची बिनविरोध निवड झालेली आहे, त्यामुळं ग्रामपंचायतीला आरास आणि ही फुग्यांची सजावट केलेली आहे. ग्रामपंचायत सणसवाडी सरपंच पदाची बिनविरोध निवड झाल्यामुळं ही सजावट केलेली आहे.